मी आज संत ज्ञानेश्वरांच्या समाधीच्या वेळेला जे प्रसंग आहे तो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी कोणत्या परिस्थितीमध्ये समाधी घेतली. तर तो प्रसंग स्पेशली मी जे विकिपीडियावरनं वाचलं त्याच्यामध्ये त्यांचा जन्म 1275 सालचा आहे आणि त्यांनी समाधी घेतली ती 1296 साली, म्हणजे वयाच्या 21व्या वर्षी आपला मोठा भाऊ की ज्याचा तो 1273 निवृत्तीनाथ 1273, नंतर सोपान महाराजांचा 1277, मुक्ताईंचा 1279, असे दोन दोन वर्षांनी ही चारही भावंड झाली. पण ज्यांनी गीतेवर एवढं मोठं भाष्य केलं आहे अशा 21 वर्षाच्या वयाला आपण आज विचार करू शकतो की आपण सगळे 60+ आहोत. 21व्या वर्षी समाधी, सचेतन संजीवन समाधी घेणं म्हणजे किती त्याच्यामध्ये धाडस आहे आणि कोणत्या परिस्थितीमध्ये त्यांनी घेतलं. तर ते गीत सुगंध म्हणून एक अल्बम आहे, त्याच्यामध्ये वसंत देशमुखांनी लिहिलेलं आणि अनिल मोहिले, स्वर्गीय अनिल मोहिले आणि स्वर्गीय अरुण पौडवाल यांनी संगीतबद्ध केलेलं हे त्यांचं गीत आहे. उषा मंगेशकरांनी गायलेलं आहे आणि राग पुरिया धनाश्रीवर बेस केलेला आहे. तर खरा हा राग संध्याकाळचा आहे, पण मी ते गाणं इतके वेळा ऐकलं तर मला असं वाटलं की नाही, आपण प्रोग्रामच्या सुरुवातीला म्हटलं तर जास्ती चांगलं वाटेल, एक वातावरण. आणि संत ज्ञानेश्वर म्हणजे ज्ञानेश्वर माऊली सगळ्यांनाच प्रिय आणि सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे. तर मी ते गाणं म्हणण्याचा प्रयत्न करतो.
आता लावा लावा शिळा, आम्ही जातो देवा घरा. आता लावा लावा शिळा, आम्ही जातो देवा घरा. मोक्षद्वार हे विवर, मोक्षद्वार हे विवर, मुक्ते आसु तू आवर. आता लावा लावा शिळा.
नाही येते का?
आता येतो.
आता लावा लावा शिळा, आम्ही जातो देवा घरा. आता लावा लावा शिळा, आम्ही जातो देवा घरा. मोक्षद्वार हे विवर, मोक्षद्वार हे विवर, मुक्ते आसु तू आवर. आता लावा लावा शिळा, आम्ही जातो देवा घरा. आता लावा लावा शिळा.
मोठ्या भावाला उद्देशून म्हणतात ते.
निवृत्ती हे हो काय, अहो येणारा तो जाय. निवृत्ती हे हो काय, अहो येणारा तो जाय. बाबा आई नदी तळी, बाबा आई नदी तळी, घ्याव फुलांच्या ओंजळी. आता लावा लावा शिळा, आम्ही जातो देवा घरा. आता लावा लावा शिळा.
तर ज्ञानेश्वर संत, पण त्यांची समाधी घेण्याचा जो हा प्रसंग आहे तो एक साधारण त्यांना असं वाटलं की कोणी असं समजेल की ही आत्महत्या आहे एक प्रकारची, तर मी माणूस झालो आता, मी संतामधनं एक माणूस होऊन त्या अँगलनी मी बघतोय, असं त्यांचं बघण्याचा किंवा तेव्हा त्यांचा विचार आला असावा. तर ते वसंत देशमुखांनी खूप छान टिपले.
माणूस झालो आता, माणूस झालो आता, माणूस झालो आता, नदीत आता, माणूस झालो आता, करावी क्षमा आता. परिप्रेम हे भाबडे, परिप्रेम हे भाबडे, फोडी ज्ञानाची कवाडे. आता लावा लावा शिळा, आम्ही जातो देवा घरा. आता लावा लावा शिळा.
की वयाच्या 21व्या वर्षी सचेतन संजीवन समाधी घ्यायची, तर 21व्या वर्षी आपण आत्ताचा बघितलं तर काय करतो? काही करत नाही. तर त्यांनी सांगितलं आहे की
अवतार संपे आता, निरोप हो द्यावा नाथा. अवतार संपे आता, निरोप हो द्यावा आता, निरोप हो द्यावा आता. प्रफुल्ल मुद्रा ठेवा, येतो येतो देवा, येतो येतो देवा.
सॉरी, काही काही चुका झाल्या.